नमस्कार मित्रांनो, ज्ञान मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात नुकतेच काही अपडेट हाती आलेले आहेत. तर त्यानुसार ज्या महिलांच्या अकाउंट संदर्भात काही समस्या आणि तांत्रिक त्रुटी होत्या, ज्यांची KYC झालेली नव्हती, आधार सीडिंग झालेली नव्हती, अशा महिलांच्या अकाउंटमध्ये आता पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. की ज्या महिला लाभापासून वंचित होत्या त्यांच्या अकाउंटला आता सरकारने पैसे टाकण्यास सुरुवात केलेली आहे. तर त्या संदर्भात अशा वरतून सूचना देण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. जसं की सर्वांच्या अकाउंटमध्ये 7,500 रुपयापर्यंत 5 महिन्यांचा लाभ देण्यात आला होता. तर काही महिला त्यांच्या eKYCमुळे किंवा बँकेच्या आधार सीडिंगच्या समस्येमुळे त्यांना पैशांचा लाभ झाला नसल्याने त्यांना अजूनही पैसे मिळालेले नाहीत. आणि त्यानंतर सदर निवडणुका पुढे असल्याने आचारसंहिता लागलेली होती. तर त्या संदर्भात आता सरकारने अशी घोषणा केलेली आहे की ज्या भगिनी सुरुवातीला लाभापासून वंचित आहे, सर्वात आधी त्यांच्या अकाउंटवरती पैसे टाकण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आता टप्प्याटप्प्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा लाभ सुरू होत आहे. तर मी तुम्हाला आता स्क्रीनवरती दाखवतो आहे की ज्यांच्या अकाउंटवरती अशा समस्या आहेत. मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकताय Aadhaar number doesn't exist, Aadhaar number आणि पुढे कॅन्सल कॅन्सल असं लिहून आलेलं आहे. तर आपल्या दोन टप्प्यामध्ये अकाउंटवरती पैसे टाकण्यात आलेले होते. तर त्यांचं आधार नंबरचं आधार सीडिंग हे नसल्यामुळे हे पैसे रिटर्न गेलेले आहे किंवा परत झालेले आहे. तर आपण बघू शकताय, सरकारने सर्वात आधी सर्वांना सूचना केल्या होत्या की आपल्या बँक अकाउंटची eKYC आणि आधार सीडिंग ही तुम्ही करून घ्यावी. पण काही महिलांनी आधार सीडिंग eKYC केली नसल्याने हे पैसे टाकण्यात आलेले होते ते पुन्हा सरकारकडे परत गेलेले आहे. तर ते पुन्हा आता टाकण्यात येणार आहे. तर आपण पुन्हा लवकरात लवकर KYC करून घ्यावी किंवा आधार सीडिंग हे करून घ्यावी मित्रांनो. तर हे पैसे आता टाकण्यास सुरुवात झालेली आहे आणि यानंतर टप्प्याटप्प्यात पूर्ण पैसे हे टाकण्यात येणार आहे. हे पैसे टाकण्यात आल्यानंतर लवकरात लवकर सरकार 2100 रुपये ते पैसे जाहीर केलेले आहेत, तर ते पैसेसुद्धा त्या संदर्भात अशी कोणतीही सूचना सरकारकडून अजून देण्यात आलेली नाहीत. अशाच नवनवीन माहितीसाठी आणि शासकीय अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. जय महाराष्ट्र, जय हिंद.